मुखेड येथील शिवसेना पक्ष जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष राज्य उत्पादक शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. बालाजी पाटील खतगावकर हे अनुभवी अधिकारी आहेत. काम कशा पद्धतीने करून घ्यावे याची सविस्तर माहिती त्यांना आहे. या भागातील जनतेने त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन आपल्या भागाचा विकास साधावा असे राज्य उत्पादक शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांनी केले. मुखेड येथील बालाजी पाटील खतगावकर यांनी सुरू केलेल्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावरील माजी खासदार हेमंत पाटील, आमदार बालाजी पाटील कल्याणकर, माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार राम पाटील रातोळीकर, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे बडूरकर, गंगाधर बडोरे आदींची उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी मुखेडमधील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. जनता फार मोठ्या उत्साहात घोषणाबाजी करत होती. बालाजी पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है व उद्घाटन सोहळा राष्ट्रीय गीत घेऊन संपन्न करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.